नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक कोणती करावी, कधी करावी, कशी करावी, लागवड करताना काय काय नियोजन केलं पाहिजे किंवा झालं पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. आज तुम्ही पाहताय आपलं क्षेत्र जे आहे तयार आहे आणि जवळजवळ गेल्या 2 महिन्यापासून एवढा बिझी आहे की मी तुम्हाला पीकसुद्धा सांगितलेले नाही आहेत. भरपूर शेतकरी वाट पाहत होते की पिकं आम्हाला सांगा की जेणेकरून आमचा फायदा होईल. तर मित्रांनो, मी कोणत्या पिकाची तयारी करतोय हे मी तुम्हाला सांगणार तर आहेच, परंतु त्याच्याही अगोदर जो महत्त्वाचा मुद्दा आहे की जो मला तुम्हाला सांगायचा आहे की तो म्हणजे मी इथं जी प्लॅनिंग करतोय हे 100% रिस्कवर करतोय. जर तुमच्याकडं तुमची तयारी असेल 100% रिस्क घेण्याची, मी 50% म्हणत नाही पहा, 100%च म्हणतोय. जर 100% तुमच्याकडे रिस्क असेल तरच तुम्ही हे पीक करा, नाहीतर जे पीक मी तुम्हाला रिकमेंड करतोय ते तुम्ही लागवड करा. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सगळ्यात पहिलं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेल ऑन करायचं आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस माझा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर येईल त्या त्यावेळेस तुम्हाला तो पाहता येईल आणि त्याचं नोटिफिकेशनसुद्धा पडेल. तर आता याच्यामध्ये मी तुम्हाला काही 4 ते 5 पिकं सांगणार आहे, फारसे काही पिकं सांगणार नाहीत, कारण इथून पुढची जी कंडिशन असणार आहे 2025 एवढी भयानक असणार आहे की जरी ती जी अशी वाटत असली तरी मला वाटत नाही की सध्याच्या परिस्थितीमध्ये ती जी पुढं दिसते. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मी जी पिकं करतोय ही 100% रिस्कवर करतोय. जी तुम्हाला मी पिकं सांगणार आहे ही रिस्क फ्री असणार आहेत, म्हणजे रेट थोडाफार कमी होईल पण तुमचा माल जो आहे हा तोट्यात विकला जाणार नाही किंवा फेकला गेला जाणार नाही. तर आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक आहे भेंडी. भेंडी आता सध्याच्या परिस्थितीमध्ये थंडी खूप आहे आणि थंडीमध्ये सगळ्यांची अडचण एकच असते की वाढ होत नाही. पण तुम्हाला हाच सीझन पकडायचा आहे ज्या सीझनमध्ये शेतकऱ्यांना अडचणी येतात आणि ह्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला ताकांडीचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे आणि शक्यतो सल्फेट फॉर्मची खतांचा वापर थोडासा चांगला करा. सुरुवातीच्या बेसलमध्ये 20-20-0-13 घ्या, युरिया घ्यायचा नाही आहे, बिलकुल युरिया घ्यायचा नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की युरियामुळं उत्पन्न वाढतं किंवा युरिया टाकल्यावर आम्हाला चांगलं उत्पन्न येईल, अजिबात येत नाही, उलट उत्पन्न घटतं. त्यामुळं युरिया टाकायचा नाही आहे. युरियाऐवजी 20-20-0-13 म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि सल्फर या तीनही घटक याच्यातून भेटतात. मग फार तर एखादी 10-26-26 तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हा एक चांगल्या प्रकारे बेसल डोस तुम्ही तयार करून लागवड करू शकता. त्यानंतर दुसरं जे पीक आहे तर दुसरं पीक आहे गवार. गवारमध्ये अगोदर व्हरायटी मी तुम्हाला सांगतोय. तर <clears throat> आपल्याला भेंडीमध्ये कायरा आहे, त्यानंतर जुली आहे निर्मल सीडची, किंवा मग ॲडव्हान्टाची राधिका आहे. भरपूर साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, तुम्हाला जी अवेलेबल होती ते करा. असं काही नाही आहे की एक केल्यानं खूप जास्त उत्पन्न मिळणार आहे आणि दुसरी केली तर ते तुमचं उत्पन्न तोट्यात जाणार आहे. त्यामुळं तुम्हाला जी मिळते ती लागवड करा. फक्त काय की ग्रीनरी त्या भेंडीला चांगली असावी, तिला वाकडेपणा नको आहे, थ्रिप्सचं थोडंसं जपून घ्यायचं आहे आणि आकार तिचा चांगला असावा, समान आकार.
फुटवे जे आहेत, फुटवे म्हणजे पेऱ्यांचं अंतर कमी असावं, बस एवढं तुम्ही एवढ्या गोष्टी पाहिल्या तरी खूप झालं. त्यानंतर दुसरं पीक आहे गवार. गवारमध्ये मी तुम्हाला फक्त फक्त एकच वाण सुचवेल, तो म्हणजे निर्मल बारा. कारण निर्मल बाराचा माझा वैयक्तिक अनुभव आहे. जर तुम्ही ताकांडी वापर करणार असाल तर निर्मल बाराला तुम्हाला मार्केटमध्ये चालू मोंढ्यामध्ये एक गवारीचा जर 40 रुपये रेट गेला तर निर्मल बाराचा तुमचा 60 रुपये रेट हा मिळणार म्हणजे मिळणारच. कारण ती क्वालिटी एवढी चांगली तयार होते की गावरांमध्ये ती दिसते आणि परिणामी तुम्हाला रेटसुद्धा त्याच्यामध्ये चांगला मिळतो. ही आपली झालीत दोन पिकं. आता तिसरं पीक आहे वेलवर्गीय चवळी पीक. पहा <clears throat> मित्रांनो, काही सांगायचं म्हटलं तर तुम्ही ज्यावेळेस मालामाल भाजी पिकं करताय, म्हणजे थोडक्यात मालामालच म्हणायचं आहे ते आता, तर तुम्ही ज्यावेळी भाजीपाला पीक करताय तर तुम्हाला सीझनेबल क्रॉप कधी तुम्ही पाहायचं नाही आहे. नॉन सीझनेबल क्रॉपमध्ये तुम्ही शक्यतो उतरत चला. जो शेतकरी इथून पुढं नॉन सीझनेबल क्रॉपमध्ये उतरल तोच फक्त मार्केटमध्ये टिकणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला चवळी घ्यायची. चवळीमध्ये निर्मलची आहे किंवा फ्रेंच बीन्स टाईप सारखी जरी तुम्हाला मिळाली तरी तुम्ही ती करू शकता, काही अडचण नाही. त्यानंतर चौथं जे पीक आहे, चौथं पीक आहे बुलेट मिरची. आणि बुलेट मिरचीला तुम्हाला मार्केट टार्गेट करायचं आहे नाशिक, पुणे आणि मुंबई. हे तीन मार्केट जर तुमच्याकडे टार्गेटमध्ये असतील तर तुम्ही बुलेट मिरची लागवड करा. याच्यामध्ये व्हरायटी तुमच्या पद्धतीनं तुम्ही निवडा, कारण याच्यामध्ये व्हरायटीकडं फारसा काही अनुभव माझ्याकडं नाही आहे. पण बुलेट मिरची अशी आहे की तुम्हाला रेट चांगला देऊन जाईल, माल चांगला मिळतो. साधारणतः 20 गुंठे जरी लागवड असेल तरी साधारणतः आठवड्याकाठी 4 ते 5 क्विंटलपर्यंत उत्पन्न हे आपल्याला आरामात मिळतं. फक्त रोप घेताना व्यवस्थित घ्या, कमी दिवसाचं घ्या, म्हणजे खूप कमी पण दिवसाचं नको आहे आणि खूप जास्त पण दिवसाचं नको आहे. खूप जास्त दिवसाचं जर घेतलं तर रूट कॉईलचा प्रॉब्लेम हा तुम्हाला जाणवू शकतो. त्यामुळं कमी दिवसाचं पीक घ्या, कमी दिवसांचे प्लांट घ्यायचेत, जेणेकरून अडचण तुम्हाला येणार नाही. त्यानंतरचं पाचवं जे पीक आहे, हे पाचवं पीक माझ्याच एका पिकामधलं आहे, म्हणजे याच्यामध्ये दोन पीक असणार आहे, ते सुद्धा नियोजन मी तुम्हाला सांगणारच आहे. तर याच्यामध्ये पाचवं जे पीक आहे हे आहे डांगर. आणि डांगरमध्ये तुम्हाला काही व्हरायट्या सुचवतोय आणि त्याच्यासोबत तुम्हाला मार्केट पण सुचवतोय, म्हणजे तुम्हाला त्या मार्केटमध्ये जाता येईल आणि विकता येईल किंवा तुम्हाला विक्रीसुद्धा जागेवरच मिळेल. तुम्हाला विक्री जर व्यवस्थापन पाहिजे असेल तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे मिळतील, आहेत काही व्यापारी जे मी तुम्हाला डायरेक्टली देऊ शकतो. बाकी व्यवहार जे आहेत हे तुम्ही तुमच्या रिस्कवर करायचेत, कॅश पेमेंट घ्या, जेणेकरून असं पण व्हायला नको की मी कॉन्टॅक्ट दिले म्हणून त्याला जबाबदार मी आहे. मी फक्त कॉन्टॅक्ट तुम्हाला देईल, बाकी तुम्ही तुमच्या पद्धतीनं पाहायचं आहे. डांगर निवडताना काही व्हरायटी मी तुम्हाला सांगतोय, व्हरायटी तुम्हाला लावायचं असेल तर लिहून घ्या. तर याच्यामध्ये आहे माहिकोची MPH 1 ही व्हरायटी जी मी स्वतः लागवड करणार आहे. त्यानंतर दुसरी आहे अंकुरची 116 नंबर. त्यानंतर तिसरी आहे नोयू सीड्सची दिशा. तर या तीन व्हरायट्या सध्या मी खूप जास्त सजेस्ट करतो आहे आणि वैयक्तिक माझा या तीन व्हरायटीमधूनच प्लॅन होता, म्हणून या तीन व्हरायटी मी तुम्हाला सुचवतो आहे. तर आता इथं तयारी काय आहे, का मी एवढी तयारी चालवली? तर आता हा जो बेड आहे हा साधारण 3.5 फुटाचाच पडलेला आहे, परंतु आपली लागवड जी आहे ही 7 फुटावरची आहे, म्हणजे 7 एक बेड सुटणार आहे मध्ये. आणि तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं जास्त प्रमाणात अंतर मी इथं ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. तर याच्यामध्ये लागवड असणार आहे साधारणतः 3 दिवसामध्ये डांगर लागवड माझी होणार आहे. MPH 01 ही व्हरायटी माहिकोची, जी साधारणतः 6 ते 8 किलो वाढते. ॲव्हरेज 5 किलो जरी मिळालं तरी हरकत नाही. आणि मार्केटही मीच स्वतः पाहतोय, त्यामुळं काही फारसं मला विशेष याच्यामध्ये खूप जास्त सावधगिरी घेण्याची काळजी वाटते असं काही नाही. त्यानंतर दुसरं पीक आहे डांगर लागवड. ज्यावेळेस आपली साधारणतः 25 ते 30 दिवसांची होणार आहे, त्याच्यानंतर त्या दिवशी किंवा 30व्या दिवशी किंवा 25व्या दिवशी आपलं मेन पीक पडणार आहे आणि ते म्हणजे बारटोक वांगी. आता बारटोक वांगी पहा मित्रांनो, मी सांगितलं होतं की वांगी लागवड जी आहे शक्यतो करू नका, टाळा. कारण गावरान वांगी लागवडीचा आज विचार केला तर फक्त 10 रुपये किलो रेट चालू आहे, 200 रुपये 250 रुपये असा कॅरेटला रेट चालू आहे. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना परवडणार नाही, परंतु तरीसुद्धा मी त्याची रिस्क घेतलेली. आणि बारटोक वांगीचं असं आहे की साधारणतः 20 रुपये जरी रेट मिळाला किंवा मी म्हणतो 10 रुपये तरी मिळू द्या, 10 रुपये जरी मिळाला तरी तो आपल्याला परवडतो, कारण बारटोक वांगीला वजन भरपूर राहतं, टनेज भरपूर मिळतं. आता माझं 1.5 एकर क्षेत्र आहे, याच्यामध्ये 1.5 एकर नाही आहे, साधारणतः 1.25 एकर आहे, 1.25 एकरपेक्षा थोडंसं कमी आहे. परंतु याच्यामध्ये मी जी झाडसंख्या लावणार आहे ही साधारणतः 2,500 फक्त लावणार आहे 1.25 एकरमध्ये. 2,500 झाडातून साधारणतः 4 महिन्यामध्ये <clears throat> किती जरी नाही म्हटलं तरी साधारणतः 30 ते 35 टन माझं एक ॲव्हरेज चालू आहे. 30 टन जरी मिळाला आणि 10 रुपये जरी रेट मला तिथं मिळाला तरीसुद्धा एक साधारणतः 3 लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळते. त्याच्यातून जो लेबर खर्च मला लागणार आहे, जो माझा शेतीचा मशागतीचा खर्च होणार आहे, जो माझा लेबर खर्च असणार आहे, जो ड्रीप मल्चिंगचा खर्च असणार आहे, बेसल डोसचा खर्च असणार आहे, तो काढण्यासाठी हे माझं पहिलं पीक म्हणजे डांगर. डांगर असं जे पीक आहे की ज्या पिकातून माझा सगळा खर्च मी वसूल करणार आहे आणि दुसरं जे पीक असणार आहे तर ते माझं प्रॉफिटेबल क्रॉप असणार आहे. आणि तुम्हाला जर इथून पुढं भाजीपाला शेती करायची असेल किंवा प्रॉफिटेबल फार्मिंग करायचं असेल तर प्रॉफिटेबल फार्मिंगमध्ये तुम्ही कोणत्याही एका पिकावर डिपेंड राहू नका. कधीही आंतरपिकाचा विचार करत चला. 2 पिकं तुम्ही ज्यावेळेस करणार त्यावेळेस तुम्हाला खर्च जो आहे साधारणतः 15% वाढेल, परंतु तुमचा जो टोटल मेंटेनन्स असेल तो तुमचा एका पिकातून निश्चित मायनस होऊन जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला नियोजन करतानाच असं करायचं आहे की तुमच्या एका पिकातून तुमचा सगळा खर्च निघाला पाहिजे आणि दुसरं जे पीक आहे हे फक्त आणि फक्त प्रॉफिटमध्ये राहिलं पाहिजे. म्हणजे तुमचे येणारे 7 महिने जे आहेत, 6 ते 7 महिने, हे तुमचे अतिशय प्रॉफिटचे असायला पाहिजेत असा तुम्ही जर विचार केला तर तुम्ही निश्चित स्वरूपात सक्सेस होऊ शकता. आणि जे पिकं मी तुम्हाला सांगतो ती त्यावेळेस मालामाल होतील. मालामाल पिकं हे फक्त एक टायटल आहे. ते टायटल जर तुम्हाला रिॲलिटीमध्ये बदलायचं असेल तर तुम्हाला इथून पुढं शारीरिक कष्टापेक्षा डोक्याने शेती करावी लागणार आहे. डोक्याने शेती करा आणि चांगल्यात चांगला पैसा कमवा. असं म्हणणार नाही की तुम्ही खूप जास्त केमिकल वापरा. केमिकल न वापरता सुद्धा शेती करता येते आणि हे मी तुम्हाला इथं नियोजनामध्ये दाखवणार आहे. तुम्हाला जर सगळं पाहायचं असेल तर आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहत चला. तुम्हाला प्रॉपर नॉलेज, कोणती खतं कधी वापरायला पाहिजे, कशी द्यायला पाहिजे, कोणत्या पिकांसाठी विचार कसा केला पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला सगळं काही शिकवण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा कोणता शेतकरी आहे किंवा कोणता व्ह्युअर्स आहे ज्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यांनी मला कमेंट करा. धन्यवाद.